मित्रांनो नमस्कार, मी कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ. सोन्यासारखे तुम्ही सोनार. KS miracle कवितेमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? चांगलेच असाल. त्या ईश्वराचं लक्ष तुमच्यावर असो आणि हेच तुमचं नशीब असो. मित्रांनो, आज जी मी कविता लिहिली आहे, कवी ती कविता ह्याच्यावर आहे. तुम्हाला माहीत असेल मित्रांनो, हे काय. मित्रांनो, ह्या जगात आजकाल हेच चालू आहे, पैसा. आणि मला असं वाटतं की हा पैसा खूप इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी आणि प्रत्येकासाठी. आणि ह्या मला असं वाटतं की हा एक कागद आहे आणि त्या कागदच्या आतमध्ये ही एक तार आहे. ह्या कागदाला नाही तर त्याच्या आतमधल्या तारेला ह्या जगात किंमत आहे. मित्रांनो, ह्या जगात आपल्याला पैसे असेल तरच तुम्हाला मान मिळाला जातो, पैसे नसेल ना तर कोणी तुम्हाला विचारत नाही. आणि मी प्रत्येकाला सांगतो की पैसा कमवणं आपला हा हक्क आहे. मागच्या काळात अन्न, वस्त्र, निवारा हे तीन गरजा होते आणि आत्ताच्या ह्याच्यात फक्त गरज हा पैसा आहे. पैसा असेल तर ह्या सगळ्या गरजा तुमच्या सगळ्या पूर्ण होतात. तर त्याच्यावरच ही कविता लिहिली आहे. कवितेचं नाव आहे खिसा भरून ठेव. कविताला मी सुरुवात करतो. तुझ्या खिशात नाही नाणी, कुठलीच नाती नाही विचारत. तुझ्या खिशात आहे मनी, विचारतील तुला कोणी कोणी. आपला स्वभावच आपल्याला जिवंत ठेवतो. या स्वभावामध्येच आपला भाव कळतो. या भावामध्येच होतात काव काव आणि काळजाला पडतात घाव. प्रेमामध्ये येतात पैशाची गाणी, या प्रेमामध्ये येते पै येते नाती, या पैशामध्ये येते नाती. एका कागदाला किती महत्त्व, त्याच्या आतमधल्या तारेला. माणसाचा जीव आरपार करतो नोटेच्या नोटेच्या तारेला. नोट असेल तर होते खोट, खोट असेल तर येते नोट. मैत्री ही पैशावर, पैसा हा मैत्रीवर. पैसा असल्यावर हा दाखवू शकत नाही, पैसा नसल्यावर रडू शकत नाही. नाही मागितला तर आहे पैसा, मागितला तर दरवेळी किती देणार पैसा. भीक मागता येत नाही आणि कमवून खाता येत नाही. सगळं शो सोंग घेता येतं पण पैशाचं ढोंग घेता येत नाही. पैशाची किंमत माणसा एवढी नाही, पैशाची किंमत माणसा एवढी नाही, त्याच्याकडे असलेल्या किमतीवर दर्जा दिला जातो. आध्यात्मिकमध्ये बोलले नाही जाणार वर पैसा, आध्यात्मिकमध्ये बोलले नाही जाणार वर पैसा, धर्मामध्येच बाटला गेला हा पैसा. पैसा कहता है कि अच्छा हुआ मैं सिर्फ कागज से बना हूँ, मुझे पाने के लिए सोने जैसे लोगों को खो देता हूँ और उनके दिल को मैं चीर देता हूँ. तर मित्रांनो, पैसा ह्या जगात खूप गरजेचा आहे आणि तो आपण कमवलाच पाहिजे. काही पण झालं तरी आपल्याला पैसा आलाच पाहिजे, कुठल्याही मार्गाने आपण आपल्या मेहनतीने कमवलाच पाहिजे. आणि ह्या जगात पैशालाच किंमत आहे आत्ताच्या टायमाला. म्हणून पैसा बोलते ना, पैसा खुदा तो नहीं पर खुदा ही है. म्हणजे आत्ताच्या टायमाला हा पैसा देवच आहे. लाईक, शेअर, कमेंट, प्रत्येकाला ही कविता पाठवा. आणि मित्रांनो, ही कविता आपल्या ज्या मित्रांना पण पाठवा जे आर्थिक प्रॉब्लेममध्ये आहेत आणि कधी कधी ते आपल्याला आड प्रॉब्लेम त्या प्रॉब्लेममधून निघताना आपल्याकडून ते मदत मागत असतात मित्रांनो. आणि कधी कधी आपण आपल्याकडे असून देत नाही तर त्यांच्या जीवाला खूप त्रास होत असतो. म्हणून असं करताना मित्रांनो, कोणाकडे पैसे नसतील तर आपण त्याला पैशामुळं जज करता कामा नये. आपण त्याचं मन धरलं पाहिजे आणि त्याला आपण सपोर्ट केला पाहिजे. Like, share, subscribe. Thank you so much. आपल्या सगळ्या मित्रांना पाठवा. Thank you so much.